पार्टीला आपण जेव्हा जातो ना, ज्याची पार्टी असते त्याच्यापेक्षा आपण बाकीच्या लोकांना भेटायला जास्त एक्साइटेड असतो कायम.
तुमच्या पार्टीत कधी राडे झालेत का?
हां, राडे मित्रांच्या पार्टीत राडे नाही झाले तर मग मजा काय?
क्रशला भेटता येईल किंवा क्रश बरोबर डान्स करता येईल म्हणून पार्टीला गेलायस कधी? पार्टीमध्ये दारू पिऊन कधी घरी कळलंय का ते?
आणि मेकअप रूममध्ये होतो आणि सगळे संतती मराठे अवधू असं चिडून आतमध्ये आला होता.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. भाड्याची पार्टी दोन हजार पंचवीस ला मी आज आलेली आहे आणि त्या निमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता santosh juvekar. हाय,
हॅलो, नमस्कार. मस्त.
कसं वाटतंय आज इथं पार्टीला येऊन?
अरे खूप मस्त वाटतंय. ठाण्यात अ, असं काहीतरी छान अ, रॅप इव्हेंट वगैरे होत आहेत आणि मराठी होत आहेत. त्याचं जास्त खूप छान वाटतंय आणि I am enjoying आणि विमानामधला हा पार्ट मला पहिल्यांदा कळलाय त्या भाड्याच्या पार्टीमुळे.
येस. मला सांग, पार्टीला ज्यावेळेस यायचं असतो कोणाला भेटण्यासाठी सगळ्यात जास्त उत्सुक असतोस? कारण सगळेच आपले मित्र असतात आणि ज्यावेळेस पार्टी असते आपण ठरवून येतो आता मस्त वाईब करायची, मजा करायची, धमाल करायची. कोणती अशी मित्रांची गँग आहे ज्यांना भेटायला एक्सायटेड असतोस?
हो, म्हणजे आता पार्टीला आपण जेव्हा जातो ना, ज्याची पार्टी असते त्याच्यापेक्षा आपण बाकीच्या लोकांना भेटायला जास्त एक्साइटेड असतो कायम. असं नाही, बरेच मित्र अ, एकतर या फील्डमध्ये अ, काम करताना आम्ही बरेच जण एकमेकाच्या ओळखीचे आहोत, चांगले मित्रही आहोत. पण रोज भेटणं होत नाही. अ, कामाच्या निमित्ताने आपण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी बिझी असतो. पण अशी कुठली अ, पार्टी असते जेव्हा कोणीतरी हाऊस पार्टी ठेवतं किंवा अशी कुठलीतरी अवॉर्ड फंक्शन पार्टी असते, तेव्हा आम्ही सगळे भेटतो आणि मग त्या मेन जो मोटो असतो त्याच्यापेक्षा भेटण्यात जास्त आणि गप्पा मारण्यात जास्त इंटरेस्ट असतो.
आता तू एवढं सगळं सांगतोयस तर मला जरा आता एक्साइटमेंट आहे की पार्टी रिलेटेड तुझे काय काय थॉट्स आहेत आणि तू कसा आहेस. सो माझ्याकडे काही प्रश्न आहेत ज्याची तुला पटापट आणि खरी खरी उत्तर द्यायची आहेत. ठीक आहे? मला सांग, तुझ्यासाठी पार्टीची डेफिनेशन काय आहे?
अ, बस एकमेकाला भेटायचं, मनमोकळ्या गप्पा मारायच्या आणि अ, बस धमाल मस्ती आणि अ, थोडासा जो स्ट्रेस असतो कामाचा, मला वाटतं पार्टींमुळे कमी होतो मित्रांना भेटून.
तुमच्या ग्रुपमधला असा कोणता मित्र आहे की जो टांग देतो नेहमी?
असे बरेच आहेत, एकाचं नाव घेऊन चालत नाही. पण अ, जो टांग देतो आणि जो अगदी जवळचा असतो, अ, नंतर आपण बघतो त्याच्याकडे.
तुमच्या पार्टीत कधी राडे झालेत का?
हां, राडे मित्रांच्या पार्टीत राडे नाही झाले तर मग मजा काय? त्याशिवाय मजा नाही ना आणि राडेही होतात आणि मग थोड्या वेळाने तू भाऊ आहेस माझा, असंही होतं. त्यामुळे अ, ते राडे नुसते भांडणाचे किंवा ह्याचे नसतात, ते प्रेमाचे पण राडे असतात. पण राडेशिवाय पार्टीला मजा नाही.
कॉन्ट्रिब्युशन न देता खऱ्या अर्थाने भाड्याच्या पार्टीवरती कोण येतं?
हे बघ, मी कॉलेजमध्ये असताना माझा नंबर होता तेव्हा. पण अ, आता सगळेजण आपापल्या कामात एवढे माहीर झालेत आणि एवढे पैसे कमवत आहेत, की आता कॉन्ट्रिब्युशन मागत नाहीत. पण तरी सुद्धा कॉन्ट्रिब्युशन असलं तरी अ, कोणी नाही दिलं, तरी ते वसूल करायचं आम्हाला माहीत.
त्याच्या पार्टीचं स्वरूप आता बदललंय. आता खूप मजा धमाल करतो आपण. पण लहानपणीच्या ज्या पार्टीज असायच्या ना, जेव्हा आपण शाळेत होतो, त्या खूप वेगळ्या होत्या. तुझी कशी होती लहानपणीची पार्टी?
हां, तेव्हा भातुकलीचं नाव भातुकली नाव होतं त्याला. तेव्हा आम्ही सगळे एरियातले सगळे लहान-लहान आम्ही मुलं जमायचो. मग कोणी घरून काहीतरी भात आणायचं, कोण वरण आणायचं किंवा कोण काहीतरी लोणचं आणायचं, पोळ्या आणायच्या, सगळं जेवण आणायचं आणि मग ते छोटंसं चूल बांधायची आणि मग आमच्याच ग्रुपमधलं कोणीतरी मुलगी असेल आमची मैत्रीण, ती जेवण बनवणार. मग आम्ही जाणार, आम्ही अ, काहीतरी काठ्या-बिठ्या गोळा करून आणणार. मग ती शेकोटी पेटवणार, छान चूल पेटवणार. मग त्याच्यावर बनवलेलंच जेवण परत गरम करत ठेवायचं. सो ती त्याला भातुकली म्हणायचो आणि मला वाटतं that was really innocent a, party आत्तापर्यंतची. जयच ॲब्सोल्युटली. आणि कधी-कधी आम्ही मित्र आम्ही ठाण्यात कळव्यात राहायचो ना, तर आम्ही सगळे मित्र, माझा मित्र होता चेतन ठाकूर, मंदार घोगळे, प्रवीण, आम्ही सगळेच मित्र होतो कॉलेजमधले. तर आम्ही ना घरात कोणाच्या कोणाच्याही घरात म्हणजे आमचा मित्र चेतन त्याच्या घरी आई असं मटण बनवून द्यायची. आम्ही पाव घ्यायचो आणि डोंगरावर जाऊन मस्त तिकडे खायचो. आणि मग तिकडे रा- दिवसभर हातात डबे-बिबे घेऊन डोंगर चढत वर जायचं आणि मस्त मग तिथे अ, जेवण करायचं आणि परत डोंगर उतरत-उतरत फेर फिरत तिकडे हां, टँकमध्ये असं पोहत वगैरे आम्ही घरी यायचो.
पण होत असेल. क्या बात है! पण अशा कॉलेज डेजमध्ये असताना कधी कोणत्या क्रशला क्रशला भेटता येईल किंवा क्रश बरोबर डान्स करता येईल म्हणून पार्टीला गेलायस कधी?
नाही ना यार, तेव्हा तेवढी अक्कलच नव्हती.
तुझ्यासाठी आले असतील ना बरेच?
अगं तेव्हा आम्ही शाळेत होतो ना, अ, अ, तेव्हा आमच्या क्रश ज्या आम- होत्या, नाही असं नाही. पण अ, कधी ते बोलणं तेव्हा झालंच नाही. हां, बोलणं झालंच नाही. कारण तेव्हा मुलं वेगळ्या लाईन म्हणजे वेगळ्या बेंचवर, मुली वेगळ्या बेंचवर. शाळा सिनेमा पाहिलायस ना? सेम, सेम तसंच होतं शाळेतलं वातावरण. आणि एखादी मुलगी आवडायची, पण मनातल्या मनातच.
तर तुझ्यासाठी तर आले असतील ना मुली असं? तुझ्या तर क्रश असेल खूप जणींचं, तर तुला असं कळलं असेल की अच्छा ही माझ्यासाठी आली आहे आज.
नाही, अजून नाही तसं कळलं, की माझ्यासाठी म्हणून. नसणार काय, मी एवढा संट्या होतो ना त्यामुळे माझ्यावर कुठली मुलगी तेव्हा प्रेम करत असेल मला वा- वाटतच नाही. कारण मी खूप, खूप, खूप किडाकांड करणारे लोकं होतो. आम्ही खूप मस्तीखोर होतो. तेव्हा.
पण पार्टीमध्ये कधी असं प्रॉपर स्टेप्सवरती नाचलायस असं वाईब करत का गणपती डान्स?
नाही, नाही. स्टेपवर नाचलोय ना, नाही असं नाही. पण गणपती पण असा मिरवणूक डान्स जास्त. तो जास्त.
पार्टीमध्ये दारू पिऊन कधी घरी कळलंय का ते?
नाही, अ, तेव्हा ब- शाळा कॉलेजमध्ये असताना तेव्हा कधी- तेव्हा घरी कळलं होतं, बाबांना कळलं होतं. मला आठवतंय मी अ, घरी पहाटे गेलो होतो आणि अ, दरवाजा उघडून गपचूप भावाने दरवाजा उघडला होता. मी शूज काढत होतो. बाबा आले आणि बाबांनी विचारलं, "का रे, कुठे चाललायस?" म्हटलं, "नाही, जॉगिंगला चाललोय" म्हणून परत गेलो होतो बाहेर आणि बिल्डिंगमध्ये टेरेसमध्ये गच्चीत जाऊन झोपलो होतो. नेक्स्ट डे कुठे ब- जॉगिंगला जातो म्हणून मी गे- स- स- साडेपाच सहा वाजता बाबांना बोललो होतो जॉगिंगला जातो. साडेनऊ दहा वाजता जाग आली मला. बाबा बोलले, "एवढ्या वेळ जॉगिंग?"
पण ते बाबांना कळलं होतं. पण that was fun. Fun.
ज्यावेळेस आपण घरी सगळ्यांना बोलावतो पार्टीला, आपण स्पेशल काहीतरी त्यांच्यासाठी करतो किंवा ऑर्डर करतो किंवा स्वतः बनवतो, ज्यांना आवड असते बनवायची. तुझं असं कधी झालंय का की एखादा पदार्थ केल्यासाठी तो फसला सपशेल?
नाही, नाही. माझ्या बाबतीत अजूनपर्यंत एक कधीतरी फसला होता जेव्हा नवीन-नवीन लागलो होतो मी. पण आता आता मी माझ्या घरी मला ना जास्त करून हाऊस पार्टी जास्त आवडते. म्हणजे निवडक मित्र आहेत त्यांना घरी बोलवायचं आणि छान मटण वगैरे बनवतो, इंद्रायणी भात, भाकऱ्या वगैरे बनवतो स्वतः मी. मला सगळं जेवण बनवायला आवडतं. म्हणजे बरेचसे मित्र तिकडे बसले असतात आणि मी किचनमध्ये काम करत असतो. आणि I love cooking. मला आवडतं की ते जेवण पण लोक खायला घालणं. ते खाताना जसं नाही कुठल्याही गृहिणीला कसं छान वाटतं. खाल्ल्यानंतर छान झालंय हां. तसं मला खूप बरं वाटतं. अरे संत्या क्या बात है! त्यामुळे मला ते आवडतं फार.
दारू प्यायची ऍक्टिंग करून स्वतःच्या मनातली एखाद्याबद्दलची भडास त्याच्यासमोर काढलीस का?
भडास नाही काढली मी. अ, एकतारा सिनेमाच्या वेळेला ना तो सीन आहे एक जिथे अ, तेजस्विनी पंडितचा आणि माझा सीन होता. जिकडे मी खूप ड्रिंक केले त्या कॅरेक्टरनी आणि अ, ती त्याला समजवत असते. तर मी अ, सकाळी शूटला गेलो ना, तेव्हाच मी पूर्ण ॲक्टिंग करतच गेलो होते. मग बऱ्याचशा सेटवरच्या लोकांना असं वाटलं होतं की हा बहुतेक आणि अवधूतकडे कंप्लेंट केली होती आणि मेकअप रूममध्ये होतो आणि सगळे संत्या पिणार आहे. अवधूत असं चिडून आतमध्ये आला होता आणि अ, संत्या दारू प्यायलायस? म्हणलं मी आहे. असं वगैरे केलं मी. त्यांनी असं चेहरा धरला आणि जवळ घेतलं. तू तो म्हणला, "अरे नाही बाबा, नाही प्यायलोय." तो तो संत्या मग म्हटलं नाही कोणाला बोलू नकोस. आणि मग तो दिवसभर तो सीन होईपर्यंत मी त्याच्या तेजस्विनी चिडली होती. मी नाही करणार याच्यावर सीन, हा दारू पिऊन आलाय दारू. आणि जसा सीन संपला, लास्ट शॉट झाला, तेव्हा मी तेजूला असा होतो म्हणजे ते सिरियसली I am sorry. आणि त्याच्यावरती सीन कट झाला, संपला. म्हणजे तेजू यार सॉरी म्हटलं मी नॉर्मल. तेव्हा ती माझ्यावर जाम चिडली होती. पण तो एक किस्सा आहे.
मला वाटतंय काम कमाल करण्यासाठी कलाकाराला किती घासावी लागते ते ह्याचा.
ॲब्सोल्युटली. तो प्रयत्न म्हणजे तो एक ट्राय होता. म्हणजे मी असं बच्चन साहेबांच्या बाबतीत ऐकलं होतं, की ते एक फील घेतात. एखादा चिडायचं किंवा रागायचा सीन, रागवायचा सीन असेल, तर ते शांत राहतात, हे होतात. म्हटलं बघूया ट्राय करून आपण त्या तसंच थोडंसं ॲक्टिंग करत राहूया, की जेणेकरून आपण त्यात मर्ज होऊ. तर तो सक्सेसफुल झाला. बऱ्याच लोकांनी त्या सीनबद्दल चांगले म्हणाले. पण आम्ही बऱ्याच वेळा कसं ट्रेनमधून वगैरे जाताना मी मुद्दाम कधी ॲक्टिंग करतो. बऱ्याच वेळा असं पब्लिक बघायला लागतं आणि मग ते एकदम झालं की आपलं अरे काय काय त्यावेळी ते रिएक्शन सॉलिड असतं.
Last but not the least, असं कधीतरी मुद्दाम दारू प्यायल्यानंतर अनोळखी माणसाला
प्रश्न दारूवरच काय?
अरे पार्टी आहे ना, वाईब वाईब येते ना. अनोळखी माणसाला ब्रोचा बनवलंयस काय?
अ, इन what sense ब्रोचा?
ब्रोचा जो भारी असा ब्रोचा आहे ना, अरे ब्रोचा असा.
हां.
अनोळखी स्ट्रेंजर अचानक
हो. हो, मी आणि अभिजीत चव्हाण आम्ही अ, मला आठवतो ना एक किस्सा आम्ही
तुम्ही कुठे अनोळखी आहात? मी
नाही पण तेव्हा तेव्हा नाही आम्ही एका अनोळखी माणसाचा केला होता. हां. आम्ही दोघं दारू पिऊन आम्ही ट्रेनमध्ये भांडत होतो. आणि मग लिटरली एका ठिकाणी शिव्या-बिव्या आलो. तेव्हा एक जण मध्ये पडला, "अरे ए, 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 इथे ए थांबा, हे का?" तर आम्ही त्याच्यावर सुरू केलं होतं. आणि मग ते आम्ही आमचं भांडण सोडून आम्ही त्याच्याशी भांडायला लागलो. तो तुला तुला माझा पैसा कोण द्या, मी काय केलंय? मग तेव्हा मी नॉर्मल होऊन त्याला भाई सॉरी हं त्याच्यावर मार खाता खाता वाचलो आम्ही. पण टाईमपास केलं आम्ही असं.
क्या बात है! मस्त वाटलं मला गप्पा मारून. तू वेळात वेळ काढून गप्पा मारल्यास आणि मला वाटतं प्रत्येकाच्या मनात जो प्रश्न आहे तोच माझ्या पण मनात आहे. स्ट्रगलर्स आलाचा नेक्स्ट सीझन कधी येणार आहे? आम्ही वाट बघतो.
लवकरच येतोय आता तो कधी येतोय याकरता कॉन्टॅक्ट विजू माने.
तुमच्या तिघांचा असा काही किस्सा आहे का रे? कारण का तुमची केमिस्ट्री इतकी कमाल आहे ना, तुमच्याकडे असे पार्टीचे काहीतरी किस्से असतीलच ना, जे आम्ही एपिसोडमध्ये बघतो.
नाही, पार्टी म्हणण्यापेक्षा ना अ, खूप किस्से आहेत. म्हणजे आम्ही कधी-कधी असे बसलेलो असतो का आणि समजा शूटिंग आहे उद्या. चल जाऊया. आणि आम्ही असे अचानक जातो कुठेतरी गाडी काढून फिरायला. त्यामुळे ब- किस्से तर खूप आहेत. एक नाही. पण अ, आणि त्या किस्स्यांमधूनच तयार झालंय स्ट्रगलर्स आला.
बघायला आम्हाला खूप मजा येते आणि आता आम्ही वाट बघतोय. So yes, stay tuned. Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.